इंदापूर तालुक्यात वाळू माफियांचा धुमाकूळ, महसूल विभागाचे अधिकारी व पोलिसांचे लागेबांधे असल्याची जनतेत जोरदार चर्चा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. इंदापूर तालुक्यात भीमा नदीच्या पात्रातून काही मागील अनेक दिवसापासून मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू साठा करण्यात येत आहे. वाळू माफियांचे कर्दनकाळ म्हणून ओळखले जाणारे तहसीलदार श्रीकांत पाटील यांची बदली झाल्यानंतर इंदापूर तालुक्यात वाळू माफिया यांनी त्यांचे डोके वर काढायला सुरुवात केली आहे. बेकायदेशीर वाळूची चोरी शासनाच्या नियमांना पायदळी तुडवण्याचे काम सर्रासपणे सुरू असून महसूल विभाग व स्थानिक पोलिसांकडून वाळू माफियांवर मेहरबानी केल्याचे दिसून येत आहे. मात्र वाळू माफियांच्या अवैध वाहतूक वाळू साठ्यांकडे महसूल विभाग दुर्लक्ष करत असल्यामुळे इंदापुरात महसूल अधिकाऱ्यांची भरली टाळू ही अधिकारी म्हणतात भरा रात्रभर वाळू या उक्तीप्रमाणे इंदापूर परिसरात राजरोसपणे मोठ्या प्रमाणात अवैध वाळू साठा सुरू आहे. पोलीस प्रशासन महसूल विभागाच्या हितसंबंधामुळे हा सर्व प्रकार गेल्या अनेक दिवसापासून राजरोसपणे सुरू आहे. असं असताना देखील यातील गंभीर बाब म्हणजे ही वाळू एका बडा नेत्याच्या बंगल्याच्या बांधकामासाठी जात असल्याची चर्चा देखील जोरदार इंदापुरात सुरू आहे. यामुळे इंदापुरातील हा बडा नेता कोण ही खमंग चर्चा इंदापूर तालुक्यात जोरदार सुरू आहे. जर असे नेते स्वतःच्या स्वार्थासाठी वाळू माफियांना वरदहस्त देत असतील तर ही इंदापूर तालुक्यासाठी गंभीर बाब असल्याचे दबक्या आवाजात चर्चा नागरिकांत सुरू आहे. यामुळे या वाळू तस्करांची प्रशासकीय अधिकाऱ्यांवर देखील हल्ला करण्याची धमक होते आणि अशातूनच प्रशासकीय अधिकाऱ्यांवर हल्ले होण्याचे प्रमाण वाढत आहेत. यामुळे या वाळू तस्करीला केवळ हे वाळू चोर जबाबदार नसून या गोष्टीला हा बडा नेता देखील जबाबदार असल्याची माहिती मिळत आहे. शासनाच्या नियमांना पायदळी तुडवण्याचे काम सर्रासपणे सुरू असून मात्र महसूल विभाग व स्थानिक पोलीस प्रशासनाकडून या वाळू चोरांवर अद्याप कुठलीच कारवाई केली जात नसल्याचे स्पष्ट होत दिसून येत आहे. यातील महत्त्वाची व गंभीर बाब म्हणजे ही चोरटी वाळू इंदापूर येथील एका बडा नेत्याच्या बड्या बंगल्याच्या बांधकामासाठी जात असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. तो नेता कोण आहे हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.